तब्बल 300 वर्षानंतर जुळून येतोय महादुर्लभ संयोग. 3 दिवसांनी या राशींची लागणार लॉटरी. जीवनात असेल राजयोग. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस, तिथी, ग्रह, नक्षत्र, देवी देवता आणि सणांना विशेष महत्त्व आहे. ग्रहांच्या बदलाचा सर्व राशीवर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. अशा परिस्थितीत जून 2024मध्ये एक शुभ संयोग घडून येणार आहे. हा खरोखर मोठा योगायोग आहे. सूर्य, गुरु, शुक्र, बुध आणि चंद्र यांच्या संयोगामुळे ग्रहांचा हा महान संयोग 5 ते 7 जून 2024 या कालावधीत केवळ 2.5 दिवसासाठी होईल. सनातन पंचांगानुसार तब्बल 300 वर्षानंतर हा महासंयोगाचा योग साकारला जाणार आहे. ज्योतिषांच्या मते ग्रहांच्या या संयोगाने तयार होणाऱ्या योगाचा कालावधी जरी कमी असला तरी त्याचा प्रभाव काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरेल. यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकणार आहे. हा योग कोणत्या राशींच्या व्यक्तींसाठी लाभदायक असणार आहे ते पाहूया. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना ग्रहांच्या महासंयोगामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि तुम्हाला त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा असेल तर ती लवकरच पूर्ण होऊ शकते. राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय असणाऱ्या व्यक्तीवर नवीन जबाबदारी येऊ शकते. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना ग्रहांच्या महासंयोगामुळे चांगल्या बातम्या मिळू शकतात. नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. अर्थार्जनाचे नवे मार्ग तुम्हाला सापडू शकतात. या काळात तुमचे उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात, ज्यामुळं तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. गुंतवणूक आणि मालमत्तेतून लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर समाजात असणारा तुमचा मान वाढू शकतो. वृश्चिक राशी. ग्रहांच्या महासंयोगामुळे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी शुभ परिणाम मिळू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरदार लोकांच्या पगारात वाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे तुम्हाला इतर कंपन्यांकडून चांगल्या नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यवसाय करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. मालमत्ता आणि वाहने खरेदी करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.